नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील अमरगड येनुली तांडा तीर्थस्थान प्रसिद्ध आहे. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सगळीकडे जोरदार पाऊस झाला. यात जिंतूरमधील अमरगड तीर्थस्थान जवळील महादेव मंदिर किमान पंचेचाळीस वर्ष जुना असल्याने कोसळला. पाहूया आपण महाराज व गावकऱ्यांची खास मुलाखत. चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.
वर्ष मूर्ती सत्याऐंशी मसार म्हणजे सत्याऐंशी सत्याऐंशी.
हो.
तुम्हाला त्याच्यासाठी मी काय म्हणू लागलो?
जिंतूर तालुक्यातील अमरगड येनुली तांडा या ठिकाणी महा सॉरी महादेव मंदिर या ठिकाणी अतिवृष्टी पावसामुळे या ठिकाणी पडले आणि महाराज या ठिकाणी आहेत आपले. याची पूर्ण किती वर्षापासून हे मंदिर तयार झालेलं होतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ओके महाराज, हे जे मंदिराबद्दल माहिती पूर्ण सांगा.
हे जे मंदिर आहे हे खूप पुरातन, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून, हे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला सुरुवात झालेली आहे संस्थान अमरगडची. आणि इथे राष्ट्रयोगी संत श्री ईश्वरसिंह बापूजी यांच्या हाताने या मंदिराची अमरगड संस्थानची स्थापना झाली. आणि एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीच्या काळामध्ये बापूंनी काशीला जाऊन या महादेव मंदिराची विधिवत काशीहून मूर्ती आणली, शिवलिंग आणि नंदीची मूर्ती काशीहून उत्तर प्रदेशहून आणून या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला स्थापन केली. विधिवत पूजा करून एकशे एक ब्राह्मण घेऊन एकशे एक कुंडी यज्ञ करून या मंदिराची भव्य स्थापना झाली होती आणि हे मंदिर पूर्ण उंचीला पंचवीस फूट उंच असं शिखरासहित मंदिर होतं. पण काल आता त्या ठिकाणी संत ईश्वरसिंह बापूजी नंतर एकोणीसशे एकोणनव्वदला शिव झाले. त्यानंतर त्यांचे चिरंजीव गादीपती संत शिवचरण महाराज हे गादीवर बसले आणि तेव्हापासून या सर्व मंदिराची देखभाल, सर्व नियोजन हे शिवचरण बापू चालवत होते. शिवचरण बापू काल दोन हजार बावीसला शिव झाले. त्यानंतर या मठावर गादीपती म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली महाराज जे माझ्या बाजूला उभे आहेत यांची नियुक्ती झाली आणि हे यांच्या देखरेखीमध्ये होते. काल दोन दिवसापासून भयंकर अतिवृष्टी आहे येनोली इथे. भयंकर अतिवृष्टीमुळं जो पाठीमागं हा भाग दिसतोय त्या भागातलं पूर्ण मंदिर काल ठीक पाच ते साडेपाचच्या सुमारास सरासरी पूर्ण मंदिर अचानक खाली कोसळलं. फक्त यामध्ये जीवितहानी कोणती झाली नाही. या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला येतात आणि बापूजी संत ईश्वरसिंह बापूजी यांच्या हाताने ही मूर्ती स्थापन झाल्यामुळे एक वेगळी शक्ती, वेगळी भावना होती महाराष्ट्रातल्या सर्व समाजाच्या जनतेची, सगळ्यांचा आधारस्तंभ होतं. आणि काल श्रावण महिना लागल्यामुळं हे तिसऱ्याच दिवशी ही घटना घडल्यामुळं फार सर्व समाजाला अशा वेदना होत आहेत त्या गोष्टीच्या. त्यासाठी आम्ही प्रशासनाला सुद्धा आवाहन करतो की आपल्या परीनं ज्या ज्या प्रयत्न करता येईल, जे जे सहकार्य करता येईल, मंदिर उभारणी करता, पूर्ण उभारणी करता या ठिकाणी आमच्या गावचे सन्माननीय सरपंच हे सुद्धा उपस्थित आहेत. सरपंच साहेबांनी तातडीने लक्ष घालून सकाळी सगळी यंत्रणा हलवली, या ठिकाणी उपस्थित झाले. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज रात्रपासून बेचैन आहेत, पूर्ण मंदिर संस्थांचे लोक बेचैन आहेत. ही अचानक उद्भवलेली हे जे संकट आहे हे कसं झालं आणि काय झालं हे चमत्कार कुणाला कळायला तयार नाही. सर्वजण हा असे संभ्रम अवस्थेत आहे. म्हणून सरपंचांनी जे सी बी बोलवून इथे आता थोडंसं महादेवाची मूर्ती बाहेर काढण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणखी निघालेली नाही, पण योगायोगानं ती होईलच उ- उघड. त्यानंतर इथे पुढं वरिष्ठाच्या मार्गदर्शनामध्ये, संत माऊली महाराजांच्या मार्गदर्शनामध्ये कशी विधी पूजा करता येईल आणि पुनर् मंदिर श्रावण महिन्यासाठी भक्तासाठी कसं खुलं करता येईल ह्यासाठी प्रयत्न चालू आहेत. तरी सर्व राजकीय पुढारी, सर्व नेते, सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व जिल्ह्यातले सर्वांनी लक्ष घालून संस्थान अमरगडची ही झालेली जी हानी आहे, सर्व लाखो भाविकाचं श्रद्धास्थान असल्यामुळे जास्तीत जास्त या ठिकाणी लक्ष द्यावं आणि इथे लक्ष केंद्रित करून पुढील वाटचालीस दिशा दाखवावी. मी एवढे शब्द बोलून दोन शब्द संत ज्ञानेश्वर माऊली महाराज हे बोलतील.
येथे कालच्या अतिवृष्टीमुळे अतिवृष्टीमुळे पावसा पावसाच्या अतिवृष्टीमुळे शिवलिंग महादेवाचं मंदिर क्षेत्र अमरगड येनोली येथे अतिवृष्टीमुळे पडल्यामुळं ही रात्रभरपासून सतत धार आणि याच्यामुळं सर्व आमच्या इथं क्षेत्र अमरगड येथे लाखो भाविक भक्त दरवर्षीप्रमाणे म्हणजे महाशिवरात्री लाखो भक्त म्हणजे क्षेत्र अमरगड येथे लाखोच्या भ भक्त येतात बापूच्या दर्शनासाठी. आणि विशेष करून पहिले म्हणजे ग्रामसेवक ग्रामसेवक सदस्य, सरपंच आणि मा तहसीलदार आणि तहसी तहसीलदार आणि कलेक्टर साहेबांनी विशेष इथं लक्ष घातलं पाहिजे. आणि आता शिवलिंग महादेवाची जो शिवलिंग आहे मंदिर हा पडलेला आहे, पुनर्उभारणी आता करायची आहे, पण स सगळ्यांनी सहकार्य विशेष इथं लक्ष घालावं.
पुनर्उभारणी करा, सगळ्यांनी सहकार्य.
पुढारी नेते आणि सर्व मान्यवर सर्वांनी विशेष इथं लक्ष घाल घातलं पाहिजे.
ब्याऐंशी चौऱ्याऐंशी
सत्याऐंशीच्या दरम्यान बापूच्या हाताची स्थापना आहे. संत ईश्वरसिंग बापूजीने येथे शिवलिंगाची स्थापना केली. एकशे आठ ब्राह्मण वृंद त्यांच्या हाताने अभिषेक करून ही पिंडाची स्थापना केली. तरी पण हा अतिवृष्टीमुळे कालच्या पावसा संततधारामुळे पावसाच्या मंदिर हा पडलेला आहे. तरी विशेष करून सर्वांनी सहकार्य करावं अशी ही नम्र विनंती आहे.
सर्वांनी सहकार्य करावं हे आ, मंदिर मंदिरातर्फे
मंदिरातर्फे संस्थान आम्ही अमरगडतर्फे आणि मी संत ज्ञानेश्वर माऊली महाराज क्षेत्र अमरगड सर्वांना आवाहन करतो.
अमरगडतर्फे
विशेष करून सर्व मा मान्यवर पदा पदा पदाधिकारी सर्वांनी इथं विशेष लक्ष घातलं पाहिजे. एवढे बोलून आम्हाला जय सेवालाल, जय ईश्वर, जय ईश्वर.
सरपंच बोलतील.
शिवडी येनोली तांडा अंतर्गत असणारा हा आमचा अमरगड संस्थान काल अचानक सकाळपासून पाऊस असल्यामुळे शिवलिंग मंदिर अचानक काल पाच वाजता पाच वाजता मंदिर अचानक ढासळलेलं आहे.
बर बर ठीक आहे, ठीक आहे, या मग. हो, ठीक आहे, ठीक. किती वेळ लागेल त्याला यायला? इथं पत्रकार परिषद चालू होती,
तरी पूर्ण महाराज, गावकरी मंडळी, शिवडी येथील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी येऊन आज आम्ही सकाळी जे सी पी आणून आमच्या जे परी नव्हे ते मंदिर आम्ही थोडं खुलं करण्याचे प्रयत्न करीत आहोत.
मग थोडा लवकर आले तर या बाबा, म्हणजे मला पुन्हा इंदोरला जायचं ते.
तरला ए, नारा नारा सरक दशक ए सरक दशक मूर्ती देखत
थोडा खोराचे खेचा आणि बारीक आहे.
ए, मूर्ती उघडी करा देते.
मूर्ती वगैरे कर दशक
जसे खोराचे खेचा शायटर
फुले रोज नाही काय
थोडा एका खोराचे खेचा शायटर
हे हे ते आता
उचेर उचेर ढसा हा मोकळं.
हेच ढकलावं लागतंय. पडू दे.
मूर्ती तर इकडे असेल की पाणी
नाही तिकडं नसत.
हो.